नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण नोंदणी व मुद्रांक भरतीसाठी जो 1 जुलै ते 3 जुलै दरम्यान पेपर घेण्यात आला होता आणि त्याच पेपरमध्ये जे काही जनरल नॉलेजचे प्रश्न विचारण्यात आले होते तेच प्रश्न आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. आणि ज्या विद्यार्थ्यांचा अजून तरी पेपर झालेला नाही त्या विद्यार्थ्यांसाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा ठरणार आहे. त्यामुळे त्या विद्यार्थ्यांनी हा व्हिडिओ व्यवस्थितरित्या संपूर्ण बघून घ्या, जेणेकरून तुम्हाला समजेल की प्रश्न कोणत्या प्रकारे विचारण्यात आलेले आहेत आणि कोणत्या विषयावरती जास्त भर देण्यात आलेला आहे या व्हिडिओमध्ये तुम्हाला समजून जाईल. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्हाला परीक्षा दृष्टीने खूप महत्त्वाचा ठरणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत व्यवस्थितरित्या बघून घ्या. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. पहिला प्रश्न होता, औष्णिक ऊर्जा प्रकल्पात मुख्यतः कोणत्या इंधनाचा वापर केला जातो? योग्य उत्तर होतं ऑप्शन डी कोळसा. औष्णिक ऊर्जा प्रकल्पात कोळशाचा वापर केला जातो मित्रांनो. पुढचा प्रश्न बघू, शाश्वत विकास परिषद 2025 कोणत्या ठिकाणी आयोजित करण्यात आले होते? योग्य उत्तर ऑप्शन ए नवी दिल्ली. पुढचा प्रश्न, प्रश्न 3 आहे, मुघल साम्राज्याचा पहिला बादशहा कोण होता? योग्य उत्तर ऑप्शन सी बाबर. मुघल साम्राज्याची कोणी स्थापना केली होती तर ती बाबरने. प्रश्न चौथा बघू, कुत्रा चावल्यामुळे खालीलपैकी कोणता आजार होतो? उत्तर ऑप्शन सी रेबीज. कुत्रा चावल्याने रेबीज हा रोग होतो मित्रांनो. प्रश्न 5 आहे, जांभा खडक प्रामुख्याने भारतातील कोणत्या राज्यात आढळतो? योग्य उत्तर ऑप्शन सी महाराष्ट्र. प्रश्न 6 आहे, भारतातील लोकसभा विसर्जित करण्याचा अधिकार कोणाकडे असतो? योग्य उत्तर ऑप्शन सी राष्ट्रपती. राष्ट्रपतीकडे लोकसभा विसर्जित करण्याचा अधिकार असतो. प्रश्न 7 आहे, 1 एप्रिल हा कोणत्या संस्थेचा स्थापना दिवस म्हणून साजरा केला जातो? योग्य उत्तर आहे ऑप्शन ए भारतीय रिझर्व्ह बँक. भारतीय रिझर्व्ह बँकेची स्थापना केव्हा झाली तर 1 एप्रिल 1935 रोजी. त्यामुळे 1 एप्रिल हा RBIचा स्थापना दिवस म्हणून साजरा केला जातो. प्रश्न 8 आहे, तंजावरचे प्रसिद्ध बृहदेश्वर मंदिर कोणत्या वास्तुशैलीतील बांधले आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन डी द्रविड. आणि हे मित्रांनो, बृहदेश्वर मंदिर मुख्यतः कोणत्या राज्यामध्ये आढळते तर ते आहे तामिळनाडू. प्रश्न 9 आहे, खाण्याचा सोडा याचे रासायनिक सूत्र काय आहे? योग्य उत्तर होतं option C NaHCO3, sodium bicarbonate. Sodium बायकार्बोनेटला आपण खाण्याचा सोडा असे म्हणतो. आणि धुण्याचा सोडा कोणता तर तो आहे सोडियम कार्बोनेट.
प्रश्न 10 आहे, भारतातील सर्वोच्च न्यायालयातील न्यायाधीशांचे सेवानिवृत्तीचे वय किती आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन डी 65 वर्षे. मित्रांनो बघा, सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीशांचे सेवानिवृत्तीचे वय हे मित्रांनो 65 आहे आणि जे राज्यामध्ये उच्च न्यायालय असते त्यांच्या न्यायाधीशांचे सेवानिवृत्तीचे वय किती आहे तर ते 62 असते. लक्षात राहू द्या. प्रश्न 11 आहे, मराठा साम्राज्याचा शेवटचा पेशवा कोण होता? योग्य उत्तर होतं ऑप्शन सी बाजीराव दुसरा. प्रश्न 12 आहे, केसरी हे वृत्तपत्र कोणाच्या पुढाकाराने सुरू झाले? योग्य उत्तर ऑप्शन सी लोकमान्य टिळक. लोकमान्य टिळक यांनी केसरी व मराठा हे वृत्तपत्र सुरू केले होते मित्रांनो, जे की केसरी हे इंग्रजी भाषेत होतं आणि मराठा सॉरी मित्रांनो, केसरी हे मराठी भाषेत होते आणि मराठा हे इंग्रजी भाषेत होते. आणि केव्हा सुरू केलं होतं तर ते 1881 साली. लक्षात राहू द्या. प्रश्न 13 आहे, पंचायती राज व्यवस्थेतील तिसरा स्तर कोणता आहे? मित्रांनो योग्य उत्तर आहे ऑप्शन सी जिल्हा परिषद. महाराष्ट्रामध्ये पंचायत राजचे 3 स्तर आहेत, तर ते कोणकोणते? पहिले आहे ग्रामसभा, नंतर पंचायत समिती आणि तिसरे जिल्हा परिषद. सर्वात खालचा स्तर विचारला असता तर ते आहे ग्रामपंचायत. लक्षात राहू द्या. पुढचा प्रश्न, भारतात राष्ट्रीय आणीबाणी कोणत्या कलमाखाली जाहीर केली जाते? योग्य उत्तर होतं ऑप्शन सी कलम 352 अंतर्गत. आणि कलम 360 काय आहे तर ती आहे आर्थिक आणीबाणी. आणि 356 काय आहे तर ते आहे राष्ट्रपती राजवट. लक्षात राहू द्या. प्रश्न 15 आहे, अकबरनामा हा ग्रंथ कोणत्या लेखकाने लिहिला आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन ए अबुल फजल. मित्रांनो अकबराच्या नवरत्नापैकी हे एक अबुल फजल हे यांनी लिहिला होता. प्रश्न 16 आहे, आधुनिक भारताचे जनक म्हणून आपण कोणास ओळखतो? योग्य उत्तर ऑप्शन डी राजा राममोहन रॉय यांना. राजा राममोहन रॉय यांना आपण आधुनिक भारताचे जनक असे म्हणतो. प्रश्न 17 आहे, भारताच्या सीमेवर कोणत्या दलाचे मुख्य कार्य असते? योग्य उत्तर option C BSF, border security force. प्रश्न 18 आहे, राजा केळकर संग्रहालय कोणत्या शहरात आहे? योग्य उत्तर ऑप्शन सी पुणे. प्रश्न 19 आहे, महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम right to public service act कधी अंमलात आला? योग्य उत्तर ऑप्शन सी 28 एप्रिल 2015 साली. प्रश्न 20 आहे, कापूर जळाल्यावर कोणती भौतिक प्रक्रिया होते? योग्य ऑप्शन ई उत्कलन, सबलिमेशन.
प्रश्न 21 आहे, HIV विषाणू कोणत्या प्रकारात मोडतो? योग्य उत्तर आहे ऑप्शन बी RNA विषाणू. प्रश्न 22 आहे, येसुबाई या कोणाच्या पत्नी होत्या? योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक बी छत्रपती संभाजी महाराजांच्या. प्रश्न क्रमांक 23 आहे, खालीलपैकी कर्कवृत्त कोणत्या राज्यातून जात नाही? योग्य उत्तर आहे ऑप्शन सी ओडिसा. बाकी राजस्थान, मध्य प्रदेश, गुजरात, झारखंड या राज्यामधून जातात. आणि कर्कवृत्त मित्रांनो भारतातील किती राज्यामधून गेलेले आहे ते तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचे आहे. आणि हो मित्रांनो, तुम्हाला जर एखाद्या प्रश्नाचं उत्तर माहीत असेल तर ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगत चला, जेणेकरून तुमचा पण सराव होत जाईल. प्रश्न क्रमांक 24 आहे, सध्या महाराष्ट्र राज्याचे महाधिवक्ता कोण आहेत? उत्तर ऑप्शन बी बीरेंद्र सराफ. प्रश्न 25 आहे, सागरेश्वर अभयारण्य खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहे? योग्य उत्तर ऑप्शन डी सांगली. प्रश्न 26 आहे, काझीरंगा राष्ट्रीय उद्यानात खालीलपैकी कोणता प्राणी विशेषत्वाने आढळतो? योग्य उत्तर आहे ऑप्शन बी एकशिंगी गेंडा. आणि हे कोणत्या राज्यामध्ये आहे मित्रांनो काझीरंगा राष्ट्रीय उद्यान? तर ते आहे आसाम. प्रश्न क्रमांक 27 आहे, भारतातील बॉक्साईट उत्पादनात अग्रगण्य राज्य कोणते आहे? उत्तर ऑप्शन बी ओडिसा. प्रश्न क्रमांक 28 आहे, छत्रपती संभाजी महाराज यांची समाधी खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? योग्य उत्तर ऑप्शन डी वढू बुद्रुक, जे की पुणे या जिल्ह्यामध्ये येते. प्रश्न 29 आहे, सध्या नितीन गडकरी यांच्याकडे कोणते केंद्रीय खाते आहे? उत्तर ऑप्शन डी रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्रालय. प्रश्न क्रमांक 30 आहे, भारतीय संविधानात मूलभूत हक्क कोणत्या भागात नमूद केले आहेत? उत्तर ऑप्शन सी भाग 3मध्ये. आणि मूलभूत हक्क किती आहेत मित्रांनो? तर ते आहेत 6. आणि मूलभूत कर्तव्य किती? तर ते 11. मूलभूत हक्क 6 आणि मूलभूत कर्तव्य 11. प्रश्न 31 आहे, जगातील सर्वात मोठी ऑप्टिकल वेधशाळा कुठे आहे? उत्तर ऑप्शन सी चिली, पर्वतीय अटाकामा वाळवंटात. प्रश्न 32 आहे, खालीलपैकी कोणत्या राज्याला समुद्रकिनारा आहे? योग्य उत्तर ऑप्शन सी गुजरात. गुजरात या राज्याला समुद्रकिनारा लाभलेला आहे. प्रश्न 33 आहे, खालीलपैकी कोणती मृदा सर्वाधिक आम्लधर्मी असते? योग्य उत्तर ऑप्शन सी लेटराइट मृदा.
प्रश्न 34 आहे, महाराष्ट्र राज्यात लोकसभेसाठी एकूण किती मतदारसंघ आहेत? योग्य उत्तर ऑप्शन सी 48. महाराष्ट्रामध्ये लोकसभेच्या एकूण किती जागा आहेत? तर ते आहेत 48. प्रश्न 35 आहे, कर्नाटक राज्याची सीमा महाराष्ट्रातील किती जिल्ह्यांना लागून आहे? योग्य उत्तर होतं ऑप्शन ई 7 जिल्ह्यांना. प्रश्न 36 आहे, नालंदा विद्यापीठ कोणत्या राज्यात आहे? योग्य उत्तर ऑप्शन सी बिहार. नालंदा विश्वविद्यालय कोणत्या राज्यात मित्रांनो आहे? तर ते आहे बिहार. लक्षात राहू द्या. प्रश्न क्रमांक 37 आहे, राज्यसभेचा पदसिद्ध अध्यक्ष कोण असतो? उत्तर ऑप्शन बी उपराष्ट्रपती. राज्यसभेचे पदसिद्ध अध्यक्ष हे देशाचे उपराष्ट्रपती असतात, लक्षात राहू द्या. प्रश्न 38 आहे, छत्रपती संभाजी महाराजांनी कोणाला चतुर्गामते म्हणजे संगीत मंत्री अशी पदवी दिली होती? योग्य उत्तर ऑप्शन ए कविवर्य कलश. कवी कलश यांना चतुर्गामते ही पदवी दिली होती. प्रश्न 39 आहे, खालीलपैकी कोणती गुफा महाराष्ट्रात नाही? योग्य उत्तर ऑप्शन ई अंबरनाथ. प्रश्न 40 आहे, खालीलपैकी कोणते स्थान प्रशासनाच्या सर्वात वरच्या स्तरावर आहे? योग्य उत्तर ऑप्शन डी जिल्हा परिषद. प्रश्न 41 आहे, सरदार वल्लभभाई पटेल यांना सरदार ही उपाधी कोणत्या चळवळीनंतर मिळाली? योग्य उत्तर ऑप्शन सी बारडोली सत्याग्रहानंतर. आणि बारडोली सत्याग्रह मित्रांनो केव्हा झाला होता ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा. प्रश्न 42 आहे, रजिया सुलतान याच्या वडिलांचे नाव काय होते? योग्य उत्तर ऑप्शन बी इल्तुमिश. रजिया सुलतान ही इल्तुमिशची मुलगी होती मित्रांनो आणि दिल्लीच्या तख्तावर बसणारी पहिली महिला होती मित्रांनो रजिया सुलतान. प्रश्न 43 आहे, राज्यसभेची सदस्य संख्या किती असू शकते? योग्य उत्तर ऑप्शन सी 250. प्रश्न 44 आहे, जगातील सर्वात मोठी ऑप्टिकल वेधशाळा कोठे आहे? योग्य उत्तर होतं ऑप्शन सी चिल्ली पर्वतीय अटकामा वाळवंटात. मित्रांनो, हा डबल प्रश्न आलेला आहे. प्रश्न 45 आहे, भारतीय राज्यघटनेत महाधिवक्त्याचा उल्लेख कोणत्या कलमात केलेला आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन ए कलम 76. महाधिवक्ताचा कलम कोणता आहे? तर ते आहे कलम 76. प्रश्न 46 आहे, आशियाई कुस्ती स्पर्धेत सुवर्णपदक कोणी जिंकले? योग्य उत्तर ऑप्शन सी मनीषा भावना हिने. किती वजनी किलो गटात? तर ते आहे 62 मित्रांनो.
प्रश्न क्रमांक 47 आहे, मन्नारचे आखात कोणत्या दोन देशांदरम्यान आहे? योग्य उत्तर होतं ऑप्शन सी भारत आणि श्रीलंकेदरम्यान. प्रश्न 48 आहे, एरो इंडिया 2025 कोणत्या ठिकाणी आयोजित होणार आहे? योग्य उत्तर होतं ऑप्शन डी बंगळुरू, जे की कर्नाटक या राज्यामध्ये आहे. प्रश्न 49 आहे, तापी मेगा रिसर्च प्रकल्प कोणत्या दोन राज्यांदरम्यान आहे? उत्तर आहे ऑप्शन बी मध्य प्रदेश आणि महाराष्ट्र. प्रश्न 50 आहे, राज्यपालांना पदावरून दूर करण्याचा अधिकार कोणाला असतो? योग्य उत्तर ऑप्शन सी राष्ट्रपती यांना. प्रश्न 51 आहे, मौर्य घराण्याची राजधानी कोणती होती? योग्य उत्तर ऑप्शन बी पाटलीपुत्र. आणि मौर्य साम्राज्याची स्थापना कोणी केली होती मित्रांनो? तर ती आहे चंद्रगुप्त मौर्य याने. आणि चंद्रगुप्त मौर्य याचा प्रधान कोण होता? तर तो आहे चाणक्य. लक्षात राहू द्या मित्रांनो. प्रश्न 52 आहे, वनस्पतीमधील संवहनी संस्था कोणत्या आहेत? योग्य उत्तर ऑप्शन सी फ्लोएम अँड झायलम. प्रश्न 53 आहे, नगरपालिका संबंधित घटना दुरुस्ती कोणती आहे? योग्य उत्तर ऑप्शन डी 74वी घटना दुरुस्ती. प्रश्न क्रमांक 54 आहे, पूर्व आणि पश्चिम घाटांना जोडणारा पर्वत कोणता आहे? योग्य उत्तर ऑप्शन बी निलगिरी. प्रश्न 55 आहे, अजिंठा व वेरूळ लेणी कोणत्या प्रकारच्या कलाशैलीतील आहेत? योग्य उत्तर ऑप्शन सी हिंदू, बौद्ध व जैन शैलीतील. प्रश्न 56 आहे, महाराष्ट्र विधान परिषदेची सदस्य संख्या किती आहे? योग्य उत्तर ऑप्शन बी 288. प्रश्न 57 आहे, पेशव्यांनी वसईचा तह कधी केला? उत्तर ऑप्शन डी 1802 साली. प्रश्न 58 आहे, लक्षद्वीप कोणत्या राज्याच्या जवळ आहे? योग्य उत्तर ऑप्शन सी केरळ. प्रश्न 59 आहे, खेलो इंडिया युथ गेम 2025मध्ये पहिल्या क्रमांकावर कोणते राज्य राहिले? योग्य उत्तर ऑप्शन ए महाराष्ट्र. महाराष्ट्र राज्याने खेलो इंडिया युथ गेम 2025मध्ये सर्वाधिक पदक जिंकले होते. प्रश्न 60 आहे, सिलिकॉनच्या बाह्यतम कक्षेत एकूण इलेक्ट्रॉनची संख्या किती असते? योग्य उत्तर ऑप्शन बी 4. प्रश्न 61 आहे, ईडीचे मुख्य कार्यालय कोणत्या ठिकाणी आहे? उत्तर आहे ऑप्शन ए दिल्ली.
प्रश्न 62 आहे, पोर्तुगाल या देशाची राजधानी कोणती आहे? योग्य उत्तर होतं ऑप्शन सी लिस्बन. पोर्तुगालची राजधानी लिस्बन. प्रश्न 63 आहे, भारताचे पहिले वित्तमंत्री कोण होते? योग्य उत्तर ऑप्शन डी RK Shanmukham Chetty. प्रश्न 64 आहे, DNAचा फुल फॉर्म काय आहे? योग्य उत्तर ऑप्शन सी डिऑक्झी रायबोन्यूक्लिक ॲसिड. प्रश्न 65 आहे, पेशवाई राहण्याचे मूळ स्थान कोणते होते? योग्य उत्तर ऑप्शन सी पुणे की शनिवारवाडा या ठिकाणी. प्रश्न 66 आहे, बाळ गंगाधर टिळक यांचा जन्म कोणत्या जिल्ह्यात झाला? योग्य उत्तर ऑप्शन सी रत्नागिरी आणि चिखली या गावे. प्रश्न 67 आहे, पंचायत समितीचा कार्यकारी अधिकारी कोण असतो? उत्तर आहे ऑप्शन बी गटविकास अधिकारी. प्रश्न 68 आहे, हुमायूचा पराभव कोणी केला होता? योग्य उत्तर ऑप्शन सी शेरशाह सूरी याने. प्रश्न 69 आहे, जागतिक उपासमार दिन आपण कधी साजरा करतो? योग्य उत्तर ऑप्शन बी 28 मे रोजी. वर्ल्ड हंगर डे कधी असतो? तर तो आहे 28 मे रोजी. प्रश्न 70 आहे, भगवान महावीर यांचे जन्मस्थान कोणत्या राज्यात आहे? योग्य उत्तर ऑप्शन ए बिहार. प्रश्न 71 आहे, स्टॅच्यू ऑफ युनिटी कोणत्या राज्यामध्ये आहे? उत्तर आहे ऑप्शन सी गुजरात. आणि कोणाची मित्रांनो मूर्ती आहे? तर ती आहे सरदार वल्लभभाई पटेल. आणि त्याची उंची किती आहे? तर ती आहे 182 मीटर, स्टॅच्यू ऑफ युनिटी. प्रश्न 72 आहे, ASIचे पूर्ण रूप काय आहे? उत्तर option A archaeological survey of India. प्रश्न 73 आहे, कोकण किनारपट्टीतील शहर कोणते आहे? उत्तर ऑप्शन बी रत्नागिरी. प्रश्न 74 आहे, चंपारण्य सत्याग्रह केव्हा झाला? योग्य उत्तर आहे ऑप्शन सी 1917 रोजी. प्रश्न 75 आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म कोणत्या ठिकाणी झाला? योग्य उत्तर आहे ऑप्शन सी शिवनेरी किल्ल्यावरती. प्रश्न 76 आहे, RBIचे सध्याचे गव्हर्नर कोण आहेत? उत्तर ऑप्शन बी संजय मल्होत्रा. प्रश्न 77 आहे, भारतीय निवडणूक आयोगाचे मुख्य निवडणूक आयुक्त कोण आहेत? उत्तर आहे ऑप्शन ए ज्ञानेश कुमार.
प्रश्न 78 आहे, महाराष्ट्राचे सध्याचे राज्यपाल कोण आहेत? योग्य उत्तर ऑप्शन सी CP Radhakrishnan. महाराष्ट्राचे राज्यपाल कोण आहेत? तर ते आहे CP Radhakrishnan. प्रश्न 79 आहे, 1857 the war of independence या पुस्तकाचे लेखन कोणी केले आहे? योग्य उत्तर ऑप्शन ए विनायक दामोदर सावरकर. प्रश्न 80 आहे, संविधानाचे एकूण भाग किती आहेत? उत्तर आहे ऑप्शन सी 25. प्रश्न 81 आहे, IPKF India peace keeping force श्रीलंकेमध्ये कोणत्या ठिकाणी आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन डी ए जाफना आणि त्रिकोमाले या दोन ठिकाणी मित्रांनो आहे. प्रश्न 82 आहे, स्पीडचे SI unit काय आहे? योग्य उत्तर ऑप्शन बी मीटर प्रति सेकंद. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओवरतून तुम्हाला समजलं असेल की परीक्षेमध्ये कोणत्या विषयावरती जास्त भर देण्यात आलेला आहे. बघा मित्रांनो, करंट अफेअर हे जवळपास 2 ते 3 महिन्याचं लेटेस्ट विचारण्यात आलेलं आहे आणि जे काही नियुक्त्या व जे काही राज्याचे मंत्रिमंडळ किंवा देशाचे मंत्रिमंडळ याच्यावरती पण प्रश्न विचारण्यात आलेले आहे. त्याच दृष्टिकोनातून तुम्ही परीक्षा दृष्टीने याच पद्धतीने तुम्ही अभ्यास करून जा, जेणेकरून तुम्हाला कोणत्याही प्रकारची अडचण येणार नाही. मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. आणि हो मित्रांनो, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या टेलिग्राम चॅनलचे लिंक दिलेले आहे, तिथे जाऊन तुम्ही आपलं टेलिग्राम चॅनल पण जॉईन करून घ्या, जेणेकरून तुम्हाला जे काय भरती संदर्भात अपडेट असेल ती वेळोवेळी लवकरात लवकर मिळून जाईल. भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.